ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीतर्फे धुळ्यात प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन. प्रलंबित मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी पेन्शनधारकांनी आज धुळ्यात एकत्र येत आंदोलन करीत लक्ष वेधले. क्युमाइन क्लब समोर सदर हे आंदोलन करण्यात आले. तर या निवेदनात म्हटले आहे की सात हजार पाचशे रुपये किमान पेन्शन व त्यावर महागाई भत्ता मिळावा. पेन्शन पती पत्नीस मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्यावी. माननीय उच्च न्यायालयाने चार अकरा दोन हजार बावीस रोजी दिलेल्या निकालानुसार उच्च पेन्शनसाठी पात्र सभासदांना विना भेदभाव उच्च पेन्शन, हायर पेन्शन चार लाभ मिळावा. पेन्शन योजना सुरू असताना अज्ञानवश जे सदस्य पेन्शन योजनेचे सदस्य होऊ शकले नाहीत त्यांना देखील सामाजिक सुरक्षा म्हणून रुपये पाच हजार पेन्शन मिळावी, अशा प्रमुख मागण्या घेत आंदोलन करण्यात आले. तसेच सरकारकडील ईपीओ पेन्शन फंडाची आजची स्थिती एकूण नऊ लाख कोटी, त्यावर दरवर्षी मिळणारे सत्तर हजार कोटी, पेन्शन पोटी होणारा खर्च रुपये चौदा हजार कोटी आहे. तर उर्वरित व्याजाच्या रकमेतून आमचा पेन्शन प्रश्न सुटू शकतो, हे देखील कमांडर अशोक राऊत यांनी पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनने समजावून सांगितले. तेव्हा आता देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच हा आमचा जीवन मरणाचा प्रश्न सोडवावा, यासाठी आज आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पंतप्रधान यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. यावेळी धुळे जिल्हाध्यक्ष देवीसिंग अण्णा जाधव, Y Sonawane, Tukaram Appa Mistry, A R Suryavanshi, Sanjay Patil, N G Rajput, Anil Bhamre, N D Patil, Nathu Tatya Marathe, Dnyaneshwar Badane, R V Dhangar, Dilip Gurav आदी सर्व पदाधिकारी, पेन्शनर्स या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय संघर्ष समिती ईपीएस पंचवीस राष्ट्रीय संघर्ष समितीचा उत्तर महाराष्ट्र आणि धुळे जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने आज आम्ही संघटनेच्या वतीने देशभरामध्ये आजचा दिवस जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा आहे. गेल्या जुलै महिन्यापासून म्हणजे दोन हजार चोवीसला नवीन संसद अस्तित्वात आल्यानंतर असंख्य खासदारांशी आम्ही प्रयत्न केलेला आहे, त्यांचे संपर्क केलेला आहे, काहींनी खुला पाठिंबा देखील दिलेला आहे. सरकारकडे राष्ट्रीय संघटनेचे अध्यक्ष आदरणीय कमांडर साहेब यांच्या असंख्य बैठका झाल्यात. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनवर आमच्या साडेसात हजारची मागणी पूर्ण करण्यासाठी सरकारकडे पुरेसा पैसा आहे असं सगळं समजावून सांगितलं. परंतु हायर पेन्शन आणि मिनिमम पेन्शन या दोन मुद्द्यामध्ये सरकार वेळ काढू धोरण करत आहे आणि या गरीब पेन्शनर्सना पेन्शनची मंजुरी अद्यापपर्यंत मिळत नाही. आणि म्हणून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज आपण आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून एक निवेदन पाठवणार आहोत. आमची मागणी काय? आमची मागणी आहे की रुपये साडेसात हजार पेन्शन आणि त्याला महागाई भत्ता मिळावा.
दोघं पेन्शनर पती पत्नींना आरोग्य सुविधा मिळाव्यात. सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे चार दहा दोन हजार सोळा आणि चार अकरा दोन हजार बावीस यांच्या सर्व निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि हायर पेन्शनचा मुद्दा मोकळा करावा. मित्र, दुर्दैव असं की नोकरीमध्ये असताना आमचे काही मित्र संघटनेचे मेंबरच झाले नाही, त्यांनी प्रॉव्हिडंट फंड पण कापला नाही, पेन्शनचे पण मेंबर नाही, परंतु त्यांची आजची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे आणि म्हणून त्यांना देखील सरकारने सामाजिक सुरक्षेचं दायित्व स्वीकारत रुपये पाच हजार पेन्शन द्यावं अशी प्रमुख मागणी आहे. आता सरकारकडे किती फंड आहे, दोन मिनिटात संपवतो. सरकारकडे फंड आहे नऊ लाख करोडचा. दरवर्षी आपल्याला व्याज मिळतं सत्तर हजार करोड आणि पेन्शनवर दरवर्षी सरकार खर्च करते फक्त चौदा हजार करोड. म्हणजे रावसाहेबांच्या म्हणण्यानुसार ट्वेंटी पर्सेंट अमाऊंट फक्त पेन्शनवर खर्च करते, मग उरलेली रक्कम गेली कुठे? म्हणून आमची मागणी की आमच्या पैशावरचं पूर्ण व्याज जरी तुम्ही आम्हाला दिलं तरी आमचं पेन्शनचं काम मागतोय. आम्हाला सरकारची भीक नको, सरकारची दया नको. सरकारने संवेदनशीलपणे या देशातील ज्येष्ठ नागरिकांचा विचार करावा यासाठी आमचा अट्टहास आहे आणि म्हणून आजचं हे धरणे आंदोलन आहे.